नमस्कार मित्रांनो, मी Marathi Shala या चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत करतोय. मी पठाण मुदस्सीर अय्यूब खान. आज आपल्यासाठी एक गिफ्ट आपण Marathi Shala या चॅनलसाठी आपण घेऊन आलेलो आहोत, कारण आपल्या सहकार्यामुळे आपण 26,000 सबस्क्रायबर पार केलेले आहेत. तर आता आपल्याला काहीतरी गिफ्ट घेणं आवश्यक आहे. तर आपल्या सर्वांतर्फे, सबस्क्रायबरतर्फे आणि आमच्या मित्रांतर्फे आपल्याला आज एक गिफ्ट भेट आलेली आहे, ती आपण दाखवू इच्छितो की या प्रकारची गिफ्ट आहे. तर या प्रकारची जी गिफ्ट आहे म्हणजे आपल्याला भेट मिळालेली आहे, ती आपल्या चॅनलला वाढवण्यासाठी ज्याप्रमाणे आपण सहकार्य करताय त्याचप्रमाणे आमचीसुद्धा बांधिलकी आहे की आम्ही चांगल्यात चांगलं आपल्यापर्यंत पोचवायचं आहे. तर जे नवीन यूट्यूबर्स आहेत आणि जे आपले शिक्षक आहेत, विद्यार्थी मित्र आहेत, त्यांनीसुद्धा हे पाहायचं आहे की या वस्तूचा वापर आपल्याला नेमका आता या पुढील सत्रामध्ये करायचा आहे. तर या प्रकारची ती वस्तू आहे, ती मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर दोन क्लिप आपण दाखवूया, दोन व्हिडिओ दाखवणार आहोत, एक साध्या मोबाईलने आणि एक गिम्बलचा वापर करून या प्रकारे आपण व्हिडिओ दाखवणार आहोत. मग आपल्याला लक्षात येईल की हे कशासाठी नेमकं वापरायचं आहे. तर चला आपण याचं या ठिकाणी अनबॉक्सिंग करूया. तर हे आपल्याला भेटलेलं आहे आणि याला आपण अनबॉक्सिंग करूया. नेमकं कुठून उघडायचं ते आता आपण बघूया. या प्रकारचं हे बॉक्स आहे, पहिल्यांदाच मी वापरत आहे. या प्रकारे याच्यामध्ये काही साहित्य आपल्याला मिळणार आहे, या प्रकारे ते आहे. आता आपण याला बघूया, तुमच्या समोर मी घेऊन येत आहे. या प्रकारचं हे साहित्य आहे, याला आपण आज वापरणार आहोत फक्त तुमच्यासाठी आणि फक्त तुमच्यामुळे. असंच सहकार्य आपल्याला राहू द्या आणि सहकार्य करा. पाहूया आपण याचा उपयोग कसा करायचा. या प्रकारचं आपलं हे साहित्य आहे, याला इंग्रजीमध्ये किंवा आपल्या भाषेत सुद्धा याला सध्या गिम्बल असंच म्हणावं लागेल. मोबाईल धरण्यासाठीचं जे यंत्र आहे ते पूर्ण ॲटोमॅटिक चालतं, ते स्वतःच मोबाईलला कंट्रोल करतं, आपल्याला काही करावं लागत नाही. हालचाल वगैरे कशीही असली आपली तरी तो योग्यच हालचाल घेतो. तर हे पहा, सगळ्यात अगोदर त्याचं बॅलन्स करणं महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये एक प्रकारची मोटर असते, ती त्या मोबाईलला चालवते. तर पहा, या प्रकारे याला अगोदर सेट करायचे. ज्या प्रकारे पहा, असं जरी केलं तरी ते पूर्णपणे मोबाईल असा स्थिर झालेला असायला पाहिजे, तरच आपल्याला कळतं की ते नीट ऑपरेट होणार आहे. त्याच्यानंतरच आपल्याला मग या प्रकारे इथे गिम्बलमध्ये या प्रकारे पूर्णतः ते ॲटोमॅटिक चालणार आहे, म्हणून या ठिकाणी काही स्विच दिलेले आहेत, ते ब्लूटूथनी कनेक्ट होतात. मोबाईलमध्ये एक प्रकारचा आपल्याला ॲप घ्यावा लागतो आणि मग या गिम्बलला चालवावं लागतं. या ठिकाणी तीन प्रकारचे स्विच आहेत आणि इकडे एक चौथं स्विच आहे. तर ते पूर्णपणे तुमच्या मोबाईलला तुम्हाला जसं पाहिजे तसं शूटिंग करण्यासाठी, व्हिडिओ करण्यासाठी, पिक्चर क्वालिटी चांगली येण्यासाठी इथे ते स्विच दिलेले आहेत. ज्या प्रकारे आपण झूम करू शकतो त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर आपण त्या प्रकारे त्याचा वापर करायचा आहे. इवन लहान मुलं जरी असले आणि आपण व्हिडिओ करतोय, लहान मुलांच्या हातात आपण कॅमेरा दिलेला आहे हे साहित्य लावून, तर अतिशय चांगल्या प्रकारची व्हिडिओ क्वालिटी असणार आहे, ही मला नक्की खात्री आहे. तर या प्रकारे हे साहित्य आपल्याला वापरायचं आहे. सुरुवात त्याची अशी आहे, त्याच्यानंतरच त्याला आपण चालू करणार आहोत. या ठिकाणी आता आपण या गिम्बलला ऑन करणार आहोत. या ठिकाणी जे स्विच दिलेलं आहे त्याला आपण दाबून ठेवायचं आहे. आता गिम्बल आपलं ऑन झालेलं आपल्याला दिसून येत आहे. या प्रकारे ते गिम्बल आपलं ऑन झालेलं आहे, आपल्याला लक्षात येईल. कशा प्रकारे जरी हललो आपण तरी ते गिम्बल आपलं हलणार नाहीये. या प्रकारे ते ऑपरेटिंग होणार आहे. या प्रकारे आपण चालू केलेलं आहे. या पूर्ण बटनावरती हे ऑपरेट होणार आहे. त्या प्रकारे याला आपण अशा प्रकारे मोबाईलला लॉक करू शकतो. गिम्बल कितीही हललं तरी मोबाईल हलणार नाहीये. या ठिकाणी लक्षात येते आपल्या की या प्रकारे त्याला आपण ऑपरेट करू शकतो. मोबाईलला काही होत नाही आणि तुमच्या पिक्चर क्वालिटीला देखील काही होत नाही. या प्रकारे आपल्याला ज्या अँगलमध्ये घ्यायचं आहे त्या अँगलमध्ये आपण शूट करू शकतो आणि मुलांनी कितीही हलवलं तरी त्या ठिकाणी क्लिअरिटीला काही परिणाम होणार नाहीये. पूर्ण ऑपरेटिंग आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे या गिम्बलचा उपयोग करायचा आहे हे आपण पाहू शकतो. त्याचप्रमाणे याला ठराविक याच्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. या प्रकारे या बटनचा उपयोग करून, या गिअरचा उपयोग करून आपण अशा प्रकारे गिअरमध्ये त्याला ठेवल्यानंतर ठराविक गिअर या ठिकाणी आपण केला. नंतर आपल्याला इकडे झूम बटन आहे, झूम करू शकतो आपण. साईडला जे बटन आहे ते झूम करू शकतो, झूम आउट करू शकतो. या प्रकारे त्याचं ऑपरेटिंग आहे हे आपल्याला आता दिसून येते. मग पूर्णपणे आपल्याला या गिम्बलच्या द्वारे ते करायचं आहे. गिअर तर तुम्हाला या ठिकाणी दाखवले आहेत. पहा, मोबाईलला हात न लावता पूर्णपणे गिअरवरती ते चालू आहे. वर खाली पुढे मागे हे सगळं आपल्याला इथे दिसतंय. फोटोशूट करू शकतो आणि पूर्ण ऑपरेटिंग या गिम्बलद्वारे होत आहे, हे आपल्याला आता नीट लक्षात आलेलं आहे. आता आपण जे घेणार आहोत तर विदाऊट गिम्बल आणि गिम्बलच्या साहाय्याने असे दोन आपण क्लिप करणार आहोत. मग तुम्हाला क्लिअरिटीबद्दल लगेच लक्षात येणार आहे. तर पाहत राहा Marathi Shala, आपण पुढील आणखी माहिती देऊया. तर या ठिकाणी आता आपण सर्वात अगोदर विदाऊट गिम्बल म्हणजे गिम्बलच्या बिगर फक्त मोबाईल हातात धरून किंवा अशा प्रकारे व्हिडिओ घेऊन पाहूया आणि नंतर त्याच्या पुढचा जो व्हिडिओ असेल तो गिम्बलच्या साहाय्याने केलेला असेल तर आपल्याला फरक लक्षात येणार आहे. फरक सांगायची आपल्याला गरज नाही आहे, परंतु ती दाखवावी लागते कारण आपण Marathi Shala पाहतोय म्हणून. तर चला आपण पाहूया विदाऊट गिम्बलने शूटिंग करून पाहूया आणि कशा प्रकारे येते ते आपण पाहूया. या ठिकाणी आपण घेतोय आपण या ठिकाणी आता आपल्या लक्षात येईल की हे जे आहे हे विदाऊट गिम्बलचे जे चालू आहे हे आपण या ठिकाणी बघतोय की या प्रकारे मोबाईल ऑपरेटिंग आपण हाताने करतोय एकदम, तर आपल्या लक्षात येते कशा प्रकारे होतीये. आता आपण दुसरी क्लिप जी आहे ती गिम्बलच्या साहाय्याने घेणार आहोत. तर आपण घेऊया गिम्बलच्या साहाय्याने, आपला कॅमेरा या ठिकाणी ऑन करूया. आता आपण गिम्बलच्या साहाय्याने हा व्हिडिओ घेतोय, आपल्या लक्षात येईल की कशा प्रकारे एकदम शूट होत आहे. या ठिकाणी आपण शूट करत आहोत गिम्बलच्या साहाय्याने. हे आपल्या लक्षात येत आहे की या ठिकाणी आपण पूर्ण जे आहे किती स्थिर प्रकारे आपल्याला व्हिडिओ शूट होताना या ठिकाणी दिसतोय. या ठिकाणी आपण पूर्ण व्हिडिओ या ठिकाणी घेतोय. या प्रकारे आपल्याला जे घ्यायचे पूर्ण ऑब्जेक्ट्स या ठिकाणी दिसत आहेत. या प्रकारे स्टेबलमध्ये पूर्ण आपली हालचाल व्यवस्थित होत आहे हे आपल्या लक्षात येते. या प्रकारे आपल्याला गिम्बलचा उपयोग होणार आहे. तर या प्रकारे आपण गिम्बलचा उपयोग करू शकतो. तर आपल्याला फरक निश्चित लक्षात आलेला असेल. तर आता या गिम्बलचं आणखीन एक वैशिष्ट्य जे आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये पटकन लक्षात येत नाही की आपलं फेसिंग जे आहे किंवा आपले जे फेस आहे ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी आपला गिम्बल जो आहे तो ऑटोमॅटिक आपल्याला कव्हर करणार आहे. कॅमेरा आपल्याला कव्हर करतो, त्यासाठी वेगळी हालचाल करावी लागत नाही. तर आपण जर कोणत्याही साईडला गेलो तर गिम्बल स्वतः ऑटोमॅटिक त्या मोबाईलला आपल्याकडे तोंड करायला लावतो. मी जिकडे जाईल त्या ठिकाणी तो गिम्बल स्वतः मोबाईलला घेऊन येतो आणि त्या प्रकारे तो शूट करतो. मग लहान मुलांच्या हातात आपण जर दिलं की आपला व्हिडिओ जो आहे तो क्लिअर येणार आहे, फेस डिटेक्शन त्याच्यामध्ये होणार आहे आणि फेसनुसार तो गिम्बल मोबाईलला ऑपरेटिंग करतोय. मग क्लिअरिटी जी आहे फेसची असेल, व्हिडिओची असेल, ती किती क्लिअर होईल ते तुमच्या लक्षात नक्कीच येणार आहे. तर पहा आपली हालचाल आहे पूर्ण आपण बॉडीला हलवतोय या ठिकाणाहून त्या ठिकाणी आणि तरी सुद्धा गिम्बल जो आहे तो स्वतः तिकडे जातोय.
कितीही आपण 180च्या कोनामध्ये असो, 360च्या कोनामध्ये असो, तो गिम्बल त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जाणार आहे. हा त्याचा महत्त्वाचा फीचर आहे, हे लक्षात असलं पाहिजे. तर हे साहित्य आपल्या चॅनलसाठी, Marathi शाळेसाठी आपल्या मित्रांनी आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे, भेट दिलेली आहे. त्या मित्रांचे या ठिकाणी मी धन्यवाद करतो आणि नक्कीच विश्वास देतोय की आपण असंच सहकार्य मला करत राहा. आपण गिम्बलप्रमाणेच हालचाल करूया आणि Marathi Shala या चॅनलला तुमच्या सहकार्याने आपण घेऊन जाऊया प्रगतीपथावर. आपण फक्त सहकार्य करा. आपण भारतात, महाराष्ट्रात नव्हे भारतातच आणि भारताच्या बाहेर सुद्धा जातोय. सध्या हे फक्त होतंय शक्य फक्त तुमच्यामुळे. तर सहकार्य असू द्या. शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. मी Marathi, माझी शाळा Marathi. जय हिंद.